नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. जर तुमचा मुलगा पहिली ते सातवीमध्ये शिकत असेल तर त्यांना आता 2500 रुपये इथं मिळणार आहे, जी की या योजनेच्या अंतर्गत तुमचं जर पाल्य पहिली ते सातवीमध्ये जर शिकत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 2500 रुपये इथं मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आपली इथं सुरू करून घेऊया. सर्वप्रथम आपण इथं मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आपण इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सुरू करून घेऊ. तर आता आपली जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू झालेली आहे. तर इथं कामगाराच्या पाल्यांना 2500 रुपये अर्थसहाय्य इथं देण्यात येत आहे. तर इथं तुम्हाला जर तुमचा मुलगा किंवा मुलगी इयत्ता पहिली ते सातवीमध्ये जर शिक्षण घेत असेल तर अशांना 2500 रुपये इथं अर्थसहाय्य त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाईल. तर त्यासाठी कोणते आवश्यक कागदपत्र आहे ते सुद्धा इथं आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम आर्थिकदृष्ट्या गरीब कामगाराच्या पाल्यांना जे की शिक्षण पूर्ण करण्यासाठी खूप साऱ्या अडचणीचा सामना इथं करावा लागतो. तर अशांसाठी जे काही कामगारांच्या मुलांचे शिक्षण प्रश्न इथं सोडवले जातात. त्याचप्रमाणे त्यांचा बांधकामकाराच्यासाठी जे काही नवीन नवीन योजना राबवल्या जाते त्या सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता इयत्ता पहिली ते सातवीमध्ये जर शिक्षण घेत असेल तर अशांना 2500 रुपये इथं दिलं जाणार आहे. तर त्याचे जे काही फायदे आहेत, फायदेसुद्धा तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कामगाराच्या मुलांना शिक्षणात मदत होईल, मुलांचे शैक्षणिक जे काही त्यांच्या शिक्षणामध्ये चालना येईल, प्रोत्साहन येईल. त्याचप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये पैसे तर थेट इथं जमा केले जातील. तर आता इलिजिबिलिटी म्हणजे पात्रता काय आहे, जे की तुम्ही तुमच्या मुलांचा फॉर्म भरत आहात म्हणजे तुम्ही बांधकामगाराची नोंदणी असणे आवश्यक आहे. त्यांच्या पालकांची जे कोणी यासाठी अर्ज करत आहात तर तुमची सर्वप्रथम बांधकाम कामगार विभाग यामध्ये तुमची नोंदणी असणे आवश्यक आहे, जे की यासाठी पात्र आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थी शाळेत कॉलेजमध्ये शिकत असणे आवश्यक आहे. सर्वप्रथम तुमच्या मुलाच्या नाव जर तुम्ही फॉर्म भरत आहात तर तुमची बांधकामगाराची नोंदणी असणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे तुमचा मुलगा शिक्षण घेत असणे आवश्यक आहे. त्यानंतर एक वर्ष अधिक काळ म्हणजे एक वर्ष पूर्ण झालेलं असणे आवश्यक आहे. जर तुम्ही नोंदणी एक वर्ष होऊन गेलं तर तुम्ही यासाठी पात्र ठरणार आहात. एका कुटुंबामध्ये फक्त दोघंच जण यामध्ये अर्ज करू शकतात. जर तुम्हाला 3 मूलबाळ असेल तर त्यामध्ये फक्त दोघालाच लाभ इथं दिला जाणार आहे. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे, कामगाराची नोंदणी प्रमाणपत्र, जे काही वडिलांचं बांधकाम कारामध्ये नोंदणी आहे ते प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. तर आता मुलाचा शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड दिलं तरी चालेल की हा मुलगा इयत्ता पहिलीमध्ये असेल किंवा दुसरीमध्ये शिकत आहे असा दाखला तुम्ही शाळेमधून घेऊन यायचा आहे. मार्कशीट लागणार आहे. जर दुसरीमध्ये जर गेलेला तर मागच्या वर्षीचे मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे.
दोघांचे आधार कार्ड लागणार आहे, वडिलांचं आणि मुलांचं, ज्याचा तुम्ही अर्ज करत आहात. बँकेचे झेरॉक्स तुम्हाला इथे लागणार आहे, जॉईंट खातं दिलं तरी चालेल. तर त्यामध्ये फोटो तुम्हाला इथे लागणार आहे. तर अर्ज जे की आपल्या बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्जाची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता अर्ज करताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर तुम्हाला शैक्षणिक सहाय्य योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचं जो काही आवश्यक कागदपत्र आहे, जे की मी वरती दाखवल्याप्रमाणे आहे, ते आवश्यक कागदपत्रे तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. त्यामध्ये बांधकामगाराची नोंदणी प्रमाणपत्र, शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड अपलोड केलं तरी चालेल. त्याचप्रमाणे आधार कार्ड, बँकेचं पासबुक, फोटो इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे. तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल व तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. Thank you.